नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टर मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत बारामती तालुक्यातील डोर्लेवाडी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपनचं मैदान भरलेले आहे आणि या मैदानामध्ये कोण बैल आलेली आहेत ती पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता महबूब आठ हजार एक सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. आज कसं नियोजन आहे दादा?
आज अं, गावचा साज पळणार आहे.
गावचा साज बोला शंकर आणि महबूब आपल्याला पळताना दिसणार आहे.
बॉल बोला शंकरान
त्याचबरोबर दादा, आज फायनलला पात्र राहणाऱ्या बैलांची डोपिंग टेस्ट केली जाणार आहे, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आम्ही कधी पण तयार आहे, कधी पण तयार आहे.
तुम्ही कधी पण तयार आहे? चला मित्रांनो, बघूया कोण कोण आले डोर्लेवाडीच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्ते, आपलं नाव काय दादा?
जुबेर शेख.
जुबेर शेख. गाव कुठलं?
गौंडज.
दौंड जेजुरी. बरं बरं. आज कोणता बैल घेऊन आला दादा?
आज इंजिन घेऊन आलोय.
इंजन. बरं बरं. का नवीन खरेदी? कुठली खरेदी?
आपले अं, पुसेगाव.
पुसेगावची खरेदी. बरं बरं. आणि कुणाबरोबर पाळणार आहे?
आज अं, शंकर पळणार.
शंकर कुठला?
हो, मोरगाव.
मोरगावचा शंकर बरोबर पाळणार आहे. मित्रांनो, हा पहिल्यांदाच आलाय का आणि नवीन खरेदी?
नवीन आज वासरू.
आदत वासरू. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. हरण्या पण आलाय, महबूबचा जोडीदार आहे हा बघा, मोरगावचाच आहे हा. कुणाबरोबर पाळणार आहे दादा? काय कसं काय नियोजन आहे?
सुरेश सुरेश जाडकरांचा सोना.
कुणाबरोबर?
सुरेश जाडकर.
बरं बरं, त्यांच्या बाईला बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, बोळा शंकर पण मोरगावचा दाखल झालाय, आज गावचा साज पाळणार आहे. कसं काय नियोजन आहे शेठ?
काय नियोजन, ही गाडी मुंबईला पळाली होती.
बरं बरं, तीच आता परत पळवायची. बरं, फायनलला पात्र राहणार बैलांची डोपिंग टेस्ट केली जाणार, काय म्हणणं आहे तुमचं?
काहीच अडचण नाही.
काहीच अडचण नाही ना? बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते, कोणाला घेऊन आलाय? संग्राम घेऊन आलाय. जसं बोललं तसंच केलं काय?
हो.
आज डोपिंग टेस्ट फायनलला पात्र राहणार बैल, त्यासाठी आलाय का?
हो, आहे की आम्ही त्यासाठी आलो.
बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
प्रमोद नाळे.
बरं बरं. आज कोणाला घेऊन आलाय?
भारतला.
भारत. गाव कुठलं?
वाघ
वाघच. मग कोणाबरोबर पाळणार आहे आज?
काय सांगता येईल?
नाही माहित का? बरं बरं. ए, नाव काय आदतचं? वजीर. कोणाबरोबर पाळणार आहे वजीर?
वजीर घरचीच गाडी पळणार आहे.
बरं बरं. आदतलं पहिलंच मैदान आहे का आदतचं?
आदत तुला पहिल्यांदाच.
पहिल्यांदा. बरं बरं. ओपनच्या मैदानात आला घेऊन. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक भेटलेले जीवन शेठ खलाटे. नमस्ते दादा, कुणाला घेऊन आला आज?
नमस्ते. आज बॉम्ब आणला.
बॉम्ब आणलाय. कोणाबरोबर पाळणार आहे बॉम्ब?
संभाजीनगरचा बैल.
छत्रपती संभाजीनगरचं पहिले. बरं बरं. आणि काय सांगाल, आज फायनलला पात्र राहणाऱ्या बैलांची डोपिंग टेस्ट केली जाणार आहे, त्याबद्दल तुमचं मत काय?
चांगले चांगले डोपिंग टेस्ट ही गरजेची, काळाची गरज बनली, त्यामुळे डोपिंग टेस्ट चांगली प्रत्येक मैदानात व्हायला हवी.
बर बर. प्रत्येकच मैदानात व्हायला हवी का? बर बर, चला शुभ.
बारामती तालुका कमिटीने निर्णय घेतला त्याबद्दल त्यांचे अभिनंदन.
बर.
आणि असाच निर्णय महाराष्ट्रातल्या इतर तालुका कमिट्यांनी पण घ्यावा आणि प्रत्येक मैदानात डोपिंग टेस्ट व्हावी.
हा, बर बर. चला, तुम्हाला आणि तुमच्या बॉम्बला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
नमस्ते दादा. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत सरपंच रामभाऊ पांढरे शिर्डी. आज कोणाला घेऊन आलाय?
आपण पाखऱ्यान सुलतान रामा.
सुलतान रामा. बर, कोणाबरोबर पाळणार आहे काय?
घरचीच गाडी पण.
घरचीच गाडी पाळणार आहे. आणि आज काय सांगाल, आज फायनलला पात्र राहणाऱ्या अं, बैलांची डोपिंग टेस्ट केली जाणार आहे, त्याबद्दल मत काय तुमचं?
त्यासाठी चालू आहे आम्ही.
त्यासाठी झालाय. बर बर, काय मत तुमचं, काय टेस्ट बद्दल मत?
व्हायला व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे.
व्हायलाच पाहिजे.
व्हायलाच पाहिजे. बर बर. आणि सलगची मैदान तुम्ही इथंच आहे, पश्चिम महाराष्ट्रातच आहे सलगची मैदान बरेच पार पडत असताना. चला, शुभेच्छा तुम्हाला. काय दादा याचं? ओम्या. गाव कुठलं ओम्याचं? हा, रावणगाव साहेब. हा, दौंड रावणगाव आहे. बरं, कोणाबरोबर पाळणार आहे आज?
भारत.
भारत बरोबर. चला, शुभेच्छा. नाव काय आहे मित्रा? नाव काय बैलाचं? सोन्या. गाव कुठलं तुझं? निम हा निंबळक. कुणाबरोबर पाळणार आहे सोन्या?
रायावर.
राया बरोबर. चला, शुभेच्छा. काय मित्र आहे? साई. गाव कुठलं साईचं? वडगाव निंबाळकर. कुणाबरोबर पाळणार आहे? राया. कुठला? दोन घरचं गाव तसाच आहे का? चला चला, शुभेच्छा तुम्हाला. इथं पण दोन दिसतात. नाव काय मित्र आहे? शंकरचं गाव कुठलं? पांढरेवाडीचं आहे. बरं बरं. आणि कुणाबरोबर पाळणार आहे? शंभू कुठला आहे? कोराळ्याचा शंभू बरोबर. चला, शुभेच्छा. मित्र आहे बलमा. कुणाबरोबर पाळणार आहे बलमा? दौंडचा मित्र. मित्रांनो, हा पण कॅमेरामॅन आहे आमचा बरं का. बरं बरं, काय म्हणतो आज कसं काय नियोजन आहे?
चांगले शंभू आणला.
शंभू आणलाय. बरं, चला, शुभेच्छा. नाव काय मित्र आहे? बजरंग. आणि त्याचं नाव काय दादा? दुर्वा. गाव कुठलं दुर्वाचं? धुमाळवाडीचं आहे का? हा, माळेगाव धुमाळवाडी का? गिरवी धुमाळवाडी. बर बर. आणि ह्याचं
तो बी आला तुम्हाला.
गाव कुठलं? धुमाळवाडीच आहे का? काय कसे पैरे आहेत?
कसे दुसरा आहे राजुरीचा आहे.
कुठला आहे? राजुरीचं. आणि ह्याला ह्याला कोण आहे पैरेगिरी? अमोल काकांना माहिती आहे. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. ह्याचं नाव काय? रॉकी का?
रॉकी.
कुठलं गाव?
एक शिवकरांचा रॉकी.
बरं बरं, आज कोणाबरोबर पळणार आहे?
हा जीवन ड्रायव्हरच्या सुंदर बरोबर आहे.
हा, बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
तुझं नाव काय तुझं? साई. गाव कुठलं? बारामती. बरं, आणि ह्याचं नाव काय दादा? सम्राट. गाव कुठलं? पंधरा येत आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा, नाव काय बैलांचे सांगा की. ह्याचं नाव काय?
मालक वेगळे.
मालक वेगळे आहेत. बरं, असू द्या. तुमची कुठलीच बैल? हा, ह्याचं नाव काय? शंकर. आणि पड्यालचा हरणा. गाव गाव कुठलं तुमचं? सोनवडी सुपे. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. ह्याचं नाव काय दादा?
त्याचं नाव देवा.
कुठलं गाव देवाचं?
गाव खंडच.
खांडतचा देव आहे वय. तुमच्या इथला खांडतचा बाळ्या पण चांगला पळतो हो दादा.
हो हो, ते भावाचाच आहे बाळ्या.
भावाचाच आहे का?
हा
बरं बरं. आणि हा कुठं कुठं पळालाय आता?
हा आठच मैदानात झाला पळाला आहे.
बरं बरं, बहात्तर नंबर आहे. लकी नंबर आहे काय?
हा नक्की.
बरं, आज काय सांगाल, फायनलला पात्र राहणाऱ्या बैलांची डोपिंग टेस्ट केली जाणार आहे, काय म्हण म्हणणं आहे तुमचं ते?
डोपिंग टेस्ट केली जाणार आहे हे काल ग्रुपवरती मी पण वाचलेलं आहे, पण ते फायद्याचं आहे सगळ्यांसाठीच.
सगळ्यांसाठी फायदा.
हा, सर्वसामान्यांसाठी फायद्याचं आहे.
बरं, चालतंय, त्याला शुभेच्छा तुम्हाला.
ओके.
नाव काय मित्र आहे बैलाचं? कुठलं गाव? कुरकुमचा हरण्या. बरंच लांब आलाय कुरकुम म्हणल्या. हा, अजून कुठली बैल आणलेत? ह्याचं नाव काय पांढऱ्याचं? सम्राट आहे मित्रांनो. कुरकुमचाच आहे का? कशी कशी पाळणार आहेत काय आज?
कोणाबरोबर पैर आहेत काय? हीच पैर आहेत का? बरं, चल शुभेच्छा. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
डुबे.
अं, गाव कुठलं?
पाटस.
पाटस. आणि ह्याचं नाव काय बैलाचं?
मथुर.
मथुर. आणि कोणाबरोबर पळणार आहे मथुर आज?
त्या बाईला बरोबर पळणार हरण्या बरोबर.
हरण्याबर कुरकुमच्या.
हा, कुरकुमच्या.
बरं बरं. आणि काय सांगाल, आज फायनलला पात्र राहणार बैलांची डोपिंग टेस्ट केली जाणार, काय मत आहे तुमचं त्यावर?
काय अडचण नाही आमची, काय अडचण नाही.
बरं, चला शुभेच्छा. मित्रा नाव काय तुझं? कुणाला घेऊन आलाय आज? मल्हार. गाव कुठलं मल्हारचं? बरं, आज कोणाबरोबर पळणार आहे?
आज दौंडचा भैरव.
भैरव बरोबर पळणार. चला शुभेच्छा तुम्हाला. नाव काय दादा याचं? हा, केसरी. गाव कुठलं केसरीचं? कारुंडे. बरं बरं, बऱ्याच लांब आलाय दादा. आज कोणाबरोबर पळणार आहे? शनी कुठला? कारुंड्याचाच, घरचीच गाडी. बरं, तुमचं नाव काय दादा?
घरचे नितीन रुपनवर.
बरं बरं. आज फायनलला पात्र राहणार बैलांची डोपिंग टेस्ट केली जाणार आहे, त्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे?
काय शंका नाही आमची.
काही शंका नाही. बरं, चला शुभेच्छा.
व्हायच पाहिजे डोपिंग टेस्ट.
व्हायला पाहिजे का बरं दादा, व्हायला पाहिजे?
काय होऊ ना दोन नंबर असं.
बरं बरं बरं, चालतंय, शुभेच्छा. दादा नाव काय आहे? नाव काय आहे?
त्याचं नाव का?
हा,
त्याचं नाव राजा आहे.
राजा. गाव कुठलं तुमचं?
परीटवाडी.
कुठलं गाव, कुठं आली परेटवाडी?
हे लासोरच्या अंडर खाली आहे.
बरं बरं. तालुका कुठला म्हणतो?
इंदापूर.
इंदापूर. आज कोणाबरोबर पाळणार आहे हा?
हा वडगाव निंबाळकरचा बैल आहे.
बरं बरं, त्याच्याबरोबर पाळणार.
हा हा ठीक.
चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते, नाव काय आहे? कुठलं गाव आहे चिक्याचं? कनेर. कनेर कुठं आलंय? माळशिरस तालुक्यातलं कनेर. बरं बरं, चला. आणि ह्याचं नाव काय दादा? भारत. कुठलं गाव? कनेर. बरं, चला शुभेच्छा. दोघं एकत्र पाळणार का? बरं बरं. सर्जा कुठला आहे सर्जा? बरं, मुंजवडी सर्जा. चला शुभेच्छा तुम्हाला. जगताप साहेब, बैल कुठला आणलाय?
रायबा.
रायबा. बरं, चला शुभेच्छा. बैल कुठला आणलाय? शिंगणापूरचा. बरं, चला शुभेच्छा मला आज.
आज महाराष्ट्र चॅम्पियन देवऱ्या आणि आपलं घरचं वासरू आहे.
देवरे. बरं बरं, कुणाबरोबर पाळणार आहे?
अं, देवऱ्या आपला सोन्या माळशिरसचा.
बरं, चला शुभेच्छा.
काय गाडीच
मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध समालोचक विकास सर जगदाळे, महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून ओळख आहे आणि महाराष्ट्रातील ज्येष्ठ समालोचक प्रताप तात्या झांजुर्णे, अखिल भारतीय बैलगाडी संघटना समालोचक संघटनेचे अध्यक्ष. तात्या नमस्ते, काय सांगाल आज तुम्ही डोर्लेवाडीच्या मैदानामध्ये आलाय?
नमस्ते. मैदान हे अतिशय जुनं असणार मैदान आहे.
हा हा.
एक परंपरा असणार एक जुनं, मला वाटतं जे जुने बैलगाडी मालक आहे त्यांनाच माहित आहे डोर्लेवाडीचं मैदान पहिले कसं असायचं. की मैदान अतिशय सुंदर असं असायचं पहिल्यापासून. हे आता नवीन नियम झाले, डबल बैल पळायची बंद झाली, परंतु हे गावानं घेतलेला निर्णय हा पूर्वीचा आहे की तो डबल बैल कवाच पळत नव्हता, सेमी सिरियल असायचा, फायनल सिरियल असायचा. सुंदर असं मैदान हे पहिल्यापासूनच इथं होत होतं.
काय सांगाल, काल तुम्ही लॉट लॉट काढलेला आहे आणि त्या त्या लॉट काढल्यानंतर मी सुद्धा आज म्हणजे बरीच चर्चा आहे मैदानाची की आज या मैदानामध्ये फायनलला पात्र राहणाऱ्या बैलांची डोपिंग टेस्ट केली जाणार आहे आणि त्याच्या जोडीला महाराष्ट्रातून भरभरून प्रतिसाद मिळाला या मैदानाला, भरपूर बैलगाडी मालक.
कसं बरं का, डोपिंग टेस्ट आहे म्हणून आलेत असं काही नाही. एक मैदानाला परंपरा असते, यात्रेचे मैदान असतात आणि यात्रेचे मैदान म्हटलं की थोडीशी बैलगाडी मालक या यात्रेच्या मैदानाकडे कल असतो, त्यामुळे इथे येतोय. डोपिंग टेस्ट हा विषय वेगळा आहे, ती काय म्हणजे ब- बघायसाठी म्हणून नुसते आलेले नाहीत, एक यात्रेचं मैदान आहे म्हणून येतं उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
टेस्ट काय होतच राहतील.
ते काय ते होत राहतील, त्याचं काय ते कोण सापडेल कोण नाही त्याचं काय सांगतात. पण जेवढ्या लक्षात घ्या, जेवढ्या आपण टेस्ट करू तेवढ्या आपण अडचणीतल्या बाजू ह्या बऱ्याच आहेत त्या पुढच्या, पण थोडंसं बैलगाडी मालकाने सुद्धा काळजी घेतलीच पाहिजे.
पुढच्या काळजी घेतली पाहिजे. आपल्या समोर प्रसिद्ध समालोचक आहेत विकास सर जगदाळे. सर नमस्ते, काय सांगाल मैदानाच्या विषयी?
नमस्ते.
आणि आता बैलगाडी मालकांचा प्रतिसाद पाहिलाय तुम्ही, आता गाड्या येत आहेत, अजून मैदान सुरू व्हायला अर्धा पाऊण तास आहे.
नाही, आपण नऊला सांगितलेलं होतं खरं, आणि आम्ही पण आता तुम्ही बघितलं येताना आमच्या या मार्गाला रस्त्याचे काम चालू आहेत, त्यामुळं गाडी थांबत थांबतच आली. अजून पट्टीची गाडी इथंच आहे बघा, त्यामुळं आता आम्हाला ट्रॅफिकमुळे हा अंदाज कमी आला, अर्धा तास आम्ही लेट आलो. त्याबद्दल पहिल्यांदा कमिटीची असेल नाही, पण कसं असतं वेळेवर असलेलं चांगलं. आणि या काल ज्या वेळेला रात्री आम्ही इथं आलो ना, खरोखर गावाला म्हणजे गावाचा प्रतिसाद आहे ना खरोखर उत्स्फूर्त आहे, इतका उत्स्फूर्त आहेत म्हणजे जवळपास एक शंभर एक लोक होती रात्री लॉट काढताना. आणि नियोजन मागील मैदान पण आपण बघितलं, खरंच सुंदर केलंय. आणि यावर्षी तर डोपिंग टेस्ट आता म्हणजे एक चालू मुद्दा की बाबांनो सामान्यांना न्याय मिळण्यासाठी किंवा बैलांचं आयुर्मान वाढण्यासाठी काही गोष्टी आपण हे केलेल्या आहेत, त्यामुळं ह्या गोष्टी गरजेच्या होत्या आणि ते आज चालू होतील अशी अपेक्षा आहे.
चालतंय सर, धन्यवाद.
मनापासून धन्यवाद. आणि महत्वाचं आमच्यासोबत विजयभाऊ मदने आहेत आणि अंकुश वाघ साहेब जे संभाजीनगरवरून आलेले आहेत, म्हणजे हा बऱ्यापैकी सगळे.
योगदान लय असतंय माझं.
आणि छत्रपती संभाजीनगरचं मैदान म्हणलं की वाघ साहेबांचं पहिलं योगदान लागतं. म्हणजे आम्ही ज्या वेळेला त्या भागात जात असतो की खरोखर मैदान तिथं शिस्त लावणं, जरी आपल्यातले जरी गेले असतील पण तिथं ह्या वाघ साहेबांचं लय महत्वाचं आहे. आणि ते आज इथं आलेले आहेत, हा आलेले आहेत. त्यांचा फायर आणि सोन्या दोन बैल आज ते घेऊन इथं या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं आपल्या या भागामध्ये स्वागत आहे.
चालतंय, धन्यवाद सर.
मनापासून धन्यवाद.
आज कोणते कोणती बैल आणली?
रावण आणि जलवा.
जलवा एकत्रच पाळणार आहे का?
हा, घरची गाडी.
बरं, चला शुभेच्छा दादा. आज कोणते कोणती बैल आणली?
रावण आणि जलवा.
जलवा एकत्रच पाळणार आहे का?
हा, घरची गाडी.
बरं, चला शुभेच्छा दादा.
नमस्ते.
नाव काय आपलं?
नानासाहेब कोकरे, मांडकी माळशिरस.
कुठलं गाव? मांडकी माळशिरस. आणि ह्याचं नाव काय?
हा रफ्तार.
रफ्तार. कुठनं खरेदी केला आहे?
हा नाशिकवरून खरेदी केला.
नाशिकवरनं. कशात मो- मोडता?
हा नागोरीमध्ये मिळतो, पंजाब.
बरं बरं. आज कुणाबरोबर पाळणार आहे?
आज सुंदर रफ्तार पळणार.
सुंदर कुठला आहे?
आज जाधववाडीकरांचा आहे.
कुठलं कुठलं गा तालुका?
जाधव, माळशिरस तालुका.
माळशिरस तालुका. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, पालवे साहेबांचा नांद्यापणा. मित्रांनो, ब- सबंध भारताचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान असणारा दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा डोर्लेवाडीच्या मैदानामध्ये दाखल झालाय. मित्रांनो, भारताचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान, अ, पुणे जिल्ह्याचा दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा डोर्लेवाडीच्या मैदानामध्ये दाखल झालाय.